सर्वप्रथम सर्वांना श्री swami समर्थ. तर आजसुद्धा आवाज माझा अजून खराबच आहे, तर तुम्ही व्यवस्थित माझा आवाज समजून घ्या. व्हिडिओ एकदा नाही कळला तर पुन्हा ऐकून घ्या. तर <clears throat> माझं औषध चालू आहे, लवकरात लवकर मला बरं वाटेल. आणि हो, बऱ्याच लोकांना माहिती पडलं की माझी तब्येत बरी नाही, तर बऱ्याच लोकांनी मला कॉलसुद्धा केले, मला कमेंटसुद्धा केल्यात की डॉक्टरांकडे जा, औषध घ्या. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने मला लवकरात लवकर बरं वाटेल आणि पुन्हा मी नव्याने आपल्या आवाजाला, आपल्या व्हिडिओला सुरुवात करीन. तर आजच्या विषयाकडे वळूया. तुम्ही सुद्धा तुमची स्वतःची आणि तुमच्या घरच्या सर्वांची काळजी घ्या. आजच्या विषयाकडे वळूया. तर प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं जीवन अगदी सहज, सुखमय आणि लक्झरी असं असायला पाहिजे, परंतु काही कारणास्तव आपण आपलं जीवन सुखमय आणि लक्झरी जगू शकत नसतो. तर का माणूस हा प्रत्येक माणूस हा ग्रह ताऱ्यांनी सुद्धा बनलेला आहे. आपल्या जीवनातले प्रत्येक ग्रह आपल्या <clears throat> आयुष्यातले तेवढेच महत्त्वाचे आहेत. आपण आपलं लग्न जुळवायचं असेल किंवा एखादी आपली वास्तू बघायची असेल किंवा आपल्याला काही शुभ वस्तू घ्यायच्या असतील, शुभ गोष्टी घडवायच्या असतील, तर आपण मुहूर्त बघतो, ग्रह तो काळ बघतो योग्य आहे की नाही, ती वेळ बघतो योग्य आहे की नाही. त्याचप्रमाणे काय होतं तर आपल्या आयुष्यात असे ग्रह आहेत, ते ग्रह आपले जर खराब झाले तर आपल्याला त्या ग्रहांचा वाईट फळ मिळत असतो, वाईट वेळ आपली चाललेली असते आणि अशाच वेळेला आपले दिवस वाईट जात असतात. बरेच लोक लक्झरी जीवन जगत असतात, त्यांचा शुक्रग्रह खूप मजबूत असतो. हा शुक्रग्रह मजबूत आहे की नाही हे ओळखायचं कसं, त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ नक्कीच घेऊन येईन. परंतु हा शुक्रग्रह मजबूत कसा करायचा, कुठली गोष्ट अशी एक आहे जी वापरल्याने 43 दिवस वापरल्याने आपला शुक्रग्रह नक्कीच मजबूत होईल. कुठलाही ग्रह किंवा कुठलीही गोष्ट करत असताना आपला आपल्या कर्मावर नक्कीच विश्वास पाहिजे. कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. तर आपण आंघोळ ज्या वेळेला रोज सकाळी करतो त्यावेळेला शुक्राचा उपाय आहे, अर्थातच शुक्रवारपासूनच चालू करायचा आहे. ज्या दिवशी हा व्हिडिओ पाहाल त्याच्यानंतरचा शुक्रवार असेल किंवा आजचा शुक्रवार असेल तर आजपासून तुम्ही सुरुवात केली तरीही चालेल. आपण हिंदू लोक आहोत, त्यामुळे आपल्या घरात दूध, दही ह्या गोष्टी असतातच. दूध आणि दही हे आपण देवांना सुद्धा अर्पण करत असतो नैवेद्याच्या स्वरूपात. तर दही आपण आंघोळीच्या पाण्यात अगदी अगदी थोडंसं दही घाला आणि दही घालूनच आंघोळ करा. हा उपाय तुम्हाला 43 दिवस करायचा आहे. ओम शुम शुक्राय नमः या शुक्राचा मंत्रसुद्धा तुम्हाला बोलायचा आहे.
पण हा मंत्र कधी बोलायचा आहे पुढे जाऊन सांगते, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तर आपल्याला चिमूटभर अगदी दही घालायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. कंटिन्यू 43 दिवस अशीच आंघोळ आपल्याला करायची आहे. आता शुक्राला सुगंध खूप आवडत असतो, तर तुम्ही म्हणाल बॉडी स्प्रे चालेल का किंवा परफ्यूम चालेल का, तर नाही, ह्या सर्वामध्ये अल्कोहोल असतो. आता तुम्हाला दुसरा उपाय सांगते, त्यासाठी तुम्हाला लागणार आहे अत्तर, जे ऑइल फॉर्ममध्ये असतं, म्हणजे बघा त्यात तेल असतं आणि सुगंधसुद्धा असतं. तर शुक्र आणि शनी, शनी म्हणजे तेलाच, तर हे शुक्र आणि शनी ह्या अत्तरात असतं, त्यामुळे एखादं गुलाबाचं अत्तर घ्या आणि आपल्या डाव्या हाताच्या अंगठ्याच्या खालचा जो भाग आहे, अंगठ्याच्या खालचा जो भाग आहे हा शुक्र पर्वत म्हटलं जातं, ह्याच्यावर घासा थोडासा घेऊन आणि ओम शोम शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. बघा ह्याने काय होईल तर आपला शुक्र मजबूत होईल, परंतु कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. हा उपाय तुम्हाला 43 दिवस, दोन्ही उपाय 43 दिवस करायचे आहेत. जो तुम्हाला उपाय योग्य वाटेल तर तुम्ही करा, पण उपाय नक्की करा. शुक्र मजबूत झाला तर आपलं जीवन हे लक्झरी जीवन जगण्यासाठी आपण तयार राहा, कारण शुक्र मजबूत झाल्यावरच ह्या सगळ्या गोष्टी शक्य असतात. त्याबरोबर कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.